Shree Swami Samarth. जय शंकर सर्वांना. मैं कैलाश का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया हूँ, कर ले कुछ अपना घर, असे म्हणणारे आपले शंकर महाराज. धनकवडीचे शंकर महाराज हे महादेवाचेच अवतार आहेत असे मानलं जातं. Shree Swami Samarth महाराजांना शंकर महाराज गुरु मानत होते. नाशिक जिल्ह्यात अंतपूर गावात चिमणाजी नावाचा एक शिवभक्त राहत होता. त्यांना संतान नव्हते. भगवान शंकराने चिमणाजीला स्वप्नात दृष्टांत देऊन सांगितले की रानात एका झाडाखाली तुला वाघांच्या घोळक्यात एक बाळ दिसेल. तू न घाबरता त्या बाळाला घरी घेऊन ये. चिमणाजीने हे स्वप्न त्याच्या पत्नीला सांगून ते दोघे त्या रानात गेले. स्वप्नात दिलेल्या दृष्टांताप्रमाणे त्यांना वाघांच्या घोळक्यात एक बाळ दिसले. न घाबरता त्यांनी त्या बाळाला घरी आणले. चिमणाजीच्या पत्नीने जेव्हा त्या बाळाला मांडीवर घेतले तेव्हा तिला पाना फुटला. दोघांनीही त्या बाळाचं नाव शंकर असे ठेवले. शंख म्हणजे कल्याण तर कर म्हणजे करणारा. पुढे शंकर कृपेने चिमणाजी संतान झाले. त्यानंतर माता पित्याचा आशीर्वाद घेऊन शंकर महाराज हिमालयी गेले. तेथे केदारेश्वरी बारा वर्षे केले वास. प्रयाग त्रिवेणी संगमास राहिले वर्ष सव्वा. नंतर आले अक्कलकोटी. शंकर महाराज अष्टवक्र होते. हात अजानुबाहू होते. कधी वाढवी दाढी जटा, कधी मंदिर बांधी गोमटा. रत्नपाचूंच्या अंगठ्या कंठी घाली गळा स्वेच्छे. कधी पॅन्ट, कधी विजार, कधी छाटी, कधी धोतर, कधी पितांबर तर कधी दिगांबर, ऐसा थाट होता महाराजांचा. शंकर महाराजांचे अनेक चमत्कार ऐकायला मिळतात. त्यातील एक चमत्कार म्हणजे रामभाऊ नावाचा एक भक्त होता. त्यांचा एक परमस्नेही महाराज दर्शनास आला. म्हणे, मज प्रसाद द्यावा काही, स्वामी कृपा व्हावी हो. तयास म्हणती स्वामी शंकर, मी प्रसाद देतो खरं, पण तू तो न भक्षण करणारा, मग उगाच हट्ट करू नकोस. त्यावर तो गृहस्थ म्हणाला, प्रसादास्तु प्रसन्नता, ऐसे असूनी मजसी म्हणता की तू का तू खाणार नाही म्हणून. त्यावर शंकर महाराज मनभर हसले आणि एक प्रसाद पुढे देता म्हणाले, प्रसाद घे हा प्रसाद. त्यावर तो गृहस्थ घरी जाताच म्हणाला, प्रसाद बघूयात काय आहे. त्यात त्याला दिसले काय, त्यात होते कोंबडीचे अंडे चार. ब्राह्मण म्हणी चिडला फार. तो म्हणाला, मी वैदिक भिक्षुक, हा अभक्ष अमंगळ वेटाळ देई केसा हो वेडगळ. कचरा पेटीत फेकली पुडी, शुद्ध करावी म्हणे देहकुडी. गेला स्नान करायला. तेवढ्यात आले अकोलकर. म्हणाले, काय शास्त्रीबुवा काय चालले? त्यावर शास्त्रीबुवा म्हणाले, अहो मला अंड्याचा प्रसाद दिला होता, देता देता होता बोलला तू खाणार नाही म्हणून.
त्यावर अकोलकर म्हणाले की महाराज अंडे नाही देणार, ही झाली तुमची परीक्षा. मग कचरापेटीपाशी जाऊन पुडी पाहिली, त्यात दिसले आंबे चार. ही होती महाराज लीला. अंड्याचे आंबे झाले की आंब्याचे अंडे झाले हे कुणालाच कळले नाही. कुंवर स्वामी, गौरीशंकर, गुरुदेव असे अनेक नावाने महाराज ओळखले जातात. कधी ओढावे सिगरेटचे झुरके तर कधी मटार खिचडी, कांदा भजी आवडीने भक्षण करी. महाराजांच्या फोटोसमोर सिगरेट पेटवली जाते. अशी समजूत आहे की या सिगरेटच्या धुरातून ते त्रैलोक्यही फिरून येतात. धुरांच्या लहरीमध्ये ते विश्वभर संचार करत असतात. एकोणीसशे सत्तेचाळीस साली शुद्ध अष्टमी वैशाखातील प्रातःकाळी शंकर माऊलींनी समाधी घेतली. तो होता सोमवारच. धनकवडीमध्ये महाराजांचा समाधी मठ आहे. महाराज म्हणतात, वर्षभरात एक तरी वारी व्हावी भक्ताची मठाभितरी. व्यापार धंदा उत्तम चालावा, नोकरीत काही वाढ व्हावी, उत्तम कोर्ट निकाल यावा यासाठी पारायणे चाळी चाळीस करावे. लग्न व्हावे, रोग जावे, करणी पीडा संबंध नसावे यासाठी रोज वाचावे हे शंकर महाराज चरित्र एकशे आठ वेळेला. ज्यास नाही पुत्र संतान तयाने नित्य वर्षभर पूर्ण श्रद्धेने करावे पारायण, इच्छापूर्ती होईल त्याची. आता गुरुपौर्णिमे विशेष सेवा आपण जाणून घेणार आहोत. गुरुपौर्णिमे विशेष सेवा म्हणजे आपण शंकर गीतेचे पारायण करू शकतो. तर कसे करायचे हे पारायण? सर्वप्रथम महाराजांची फुले बेलपान वाहून पूजा करावी. नंतर महाराजांसाठी नैवेद्य म्हणून चहा ठेवावा. स्वस्तिकची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवावा. अशी मान्यता आहे की या पारायण काळात महाराज स्वतः पारायण ऐकायला येतात, आशीर्वाद द्यायला येतात. सिगरेटचा वास, अत्तराचा सुगंध येतो त्यावेळी समजावे की महाराज आले आहेत. पारायण पूर्ण होईपर्यंत महाराज स्वतः स्वप्नामध्ये येऊन मार्गदर्शन करतात की आपल्याला किती पारायण करायचे आहेत आपल्या इच्छापूर्तीसाठी. ह्या शंकर गीतेच्या पारायणाचे अठरा अध्याय आहेत. तुम्ही एक दिवसाचं पारायण करू शकता, दोन दिवसाचं करू शकता, तीन दिवसाचं करू शकता, अगदी तुम्ही सात दिवसांचे पारायण सुद्धा करू शकता. पारायण पूर्ण झाले की आपल्याला महाराजांसाठी कांदा भजी, मटार खिचडी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. ही होती शंकर गीता याचा पारायण करायची माहिती. आता गुरुपौर्णिमेनिमित्त महाराजांना गुरुपद कसं द्यावं हे तुम्हाला सांगणार आहे.
आपल्याला नारळ घ्यायचा आहे, त्यावर एकवीस रुपये, अकरा रुपये, जेवढी केवढी आपल्याला दक्षिणा ठेवायची इच्छा आहे, आपली परिस्थिती आहे त्यानुसार आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. महाराजांसमोर बसून आपल्याला महाराजांशी बोलायचं आहे की महाराज, आजपासून मी तुम्हाला गुरु म्हणून स्वीकार करतो, तुम्हाला गुरुपद देत आहे, मला तुमच्या चरणी स्वीकार करावे आणि मला तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करा. माझ्याकडनं आजपर्यंत जी काही चूक भूल झाली आहे त्या सर्वांसाठी मला क्षमा करा, असं म्हणून महाराजांपाशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा नारळ आपल्याला देवघरातच ठेवायचा आहे. त्याच दिवशी जर का महाराजांच्या मठात म्हणजे धनकवडी मठात जर का जायला जमलं तर खूपच चांगलं, पण जर का नाही जमलं तर तो नारळ आपल्या देवघरातच ठेवावा. त्यानंतर जेव्हा केव्हा आपल्याला मठामध्ये महाराजांच्या दर्शनाकरता जाता येतं त्यावेळेस आपल्याला तो नारळ घेऊन जायचा आहे. नंतर समाधी मठात आपल्याला महाराजांना सांगायचं आहे की महाराज, आज मी हा गुरुपदाचा नारळ घेऊन आलो आहोत, तुम्ही माझ्या शिष्य म्हणून स्वीकार करावा आणि तुमचा अखंड आशीर्वाद माझ्यावर असू द्यावा, असं म्हणून हा नारळ आपल्याला समाधीपाशी अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपली सर्व जबाबदारी महाराजांच्या खांद्यावर सोडून आपल्याला बिनधास्त राहायचं आहे. विश्वासाने त्यांची सेवा करायची आहे, अगदी मनोभावे सेवा करायची आहे. शंकर महाराज इतके दयाळू आहेत जसे की आपले स्वामीच आहेत. त्यांच्यापाशी काही सांगावं लागत नाही, त्यांना काही मागावं लागत नाही, न मागताच ते आपल्याला भरभरून देतात. आपल्या कठीणमधल्या कठीण प्रसंगी ते आपल्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे असतात. तर आजसाठी एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. Shree Swami Samarth. जय शंकर.